श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत दोन हजार चोवीसमधली अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही तिथी अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे या दिवशी अनेक शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. त्याचबरोबर अक्षय तृतीया हा दिवस पितरांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. पितरा तृप्त होण्यासाठी, पितृदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा या दिवशी पितरांची सेवा उपासना ही केली जाते. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहतो. आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी या दूर होतात, तसेच इच्छित मनोकामना देखील पूर्ण होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे काही उपाय सांगणार आहेत जे आपल्याला अक्षय तृतीयेला करायचे आहेत. खास करून महिलांनी आपल्या घरामध्ये ही अकरा कामे जी आहेत म्हणजे हे एक प्रकारचे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. हे केल्याने वर्षभर घरात अक्षय धनसंपत्ती पैसा हा येईल. घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. अक्षय तृतीयेला जर तुम्ही ही कामं केली तर या कामाचं फळ जे आहे तर ते तुमच्याकडे अक्षय राहील. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे. म्हणून अक्षय तृतीयेला आपल्याला आवर्जून हे उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने घरामध्ये धनसंपत्ती, पैसा, ऐश्वर हे कधीही आपल्याला कमी पडत नाही. तर अशी कोणती अकरा कामे जी आहेत तर ती आपल्याला करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जी अकरा कामे सांगणार आहेत ही अकरा कामे घरातल्या स्त्रियांनीच करायची आहेत, म्हणजे घरातल्या लक्ष्मीने करायची आहेत. घरातली स्त्री ही त्या घरातली लक्ष्मी असते आणि जेव्हा ही लक्ष्मी घरामध्ये ही कामं करते तेव्हा घरामध्ये अखंड स्वरूपात साक्षात माता लक्ष्मी ही वास करत असते. म्हणून तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे.
सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असेल तरीही तुम्हाला शिंपडायचं आहे, गावाकडे राहत असेल तरीही तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. हे पाणी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर शिंपडल्याने तिथली नकारात्मकता, वाईट शक्ती ही निघून जाते आणि आपला संपूर्ण दिवस हा खूप चांगला जातो. आणि खरं तर अक्षय तृतीया ही अतिशय शुभ तिथी आहे, यामुळे या दिवशी हा उपाय आपल्याला सकाळी उठल्या उठल्या करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या घराची फरशी साफ करायची आहे. ही फरशी साफ करत असताना तुम्हाला जे पाणी तुम्ही फरशी पुसण्यासाठी घेणार आहे त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र आणि हळद ही टाकायची आहे. गोमूत्र टाकल्याने घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, प्रखर पितृदोष हे दूर होतात आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती तयार होते. हळद टाकल्याने घरात लक्ष्मी प्रवेश करते, घरातली अलक्ष्मी ही घराच्या बाहेर जाते. म्हणून थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकून आपल्याला आपल्या घराच्या फरशा या पुसून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर जर घरामध्ये कुठे जाळी जळमाटी असेल तर ती सुद्धा तुम्हाला काढून घ्यायची आहे. या दिवशी आपलं घर जेवढं स्वच्छ राहील तेवढं अतिशय उत्तम राहील. यामुळे आपल्याला जाळे जळमाटे हे देखील काढून घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना त्यामुळे थोडंसं गंगाजल आणि मीठ आणि हळद या तीन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना आपल्याला या दिवशी केस देखील धुवायचे आहेत, डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी तुमच्याकडे जर पिवळ्या आणि लाल रंगाचे वस्त्र असेल तर तेच तुम्ही परिधान करण्याचा प्रयत्न करा. हे दोन रंग अतिशय शुभ मानले जातात, म्हणून आपल्याला हे नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत. आणि यानंतर हळद, कुंकू आणि तूप या तीन वस्तू तुम्हाला मिक्स करायच्या आहे एका वाटीमध्ये. यानंतर ना आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढण्याच्या अगोदर घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा हा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि यानंतरच हे स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. एक स्वस्तिक हे घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक हे घराच्या मुख्य दरवाजावरती काढल्याने आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मकता ही प्रवेश करत नाही, घरात कुठल्याही प्रकारचे दोष हे येत नाही आणि येणाऱ्या जाणाऱ्याची नजर देखील आपल्या घराला लागत नाही. म्हणून एक स्वस्तिक हे घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. त्याचबरोबर त्याच दरवाजाच्या मागच्या साईडने सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू आवर्जून लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हे हळदीचं लेपन तुम्ही फक्त हळद आणि पाणी मिक्स करून देखील करू शकता किंवा यामुळे तुम्ही गंगाजल, हळद, अष्टगंध, चंदन हे देखील टाकून तुम्ही हळदीचं लेपन आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती करू शकता. यानंतर या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर ना त्यावरती शुभचिन्ह देखील काढायचं आहे. जसे की बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मीची पूजा करत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मुख्य उंबरठ्यावर तुम्ही कमळाचं फूल काढू शकतात, एक स्वस्तिक काढू शकतात, लक्ष्मीचे पाऊल देखील तुम्ही काढू शकतात. त्याचबरोबर डाव्या आणि उजव्या बाजूला दोन मातीचे दिवे देखील आपल्याला लावायचे आहे आणि फुलं देखील उंबरठ्यावरती अर्पण करायचे आहे. कारण बघा, आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा जो असतो ना तो आपल्या घरचं सर्वस्व असतं. कारण तिथूनच चांगली लोकं, वाईट लोकं आपल्या घरात प्रवेश करता करत असतात. त्याचबरोबर त्याच उंबरठ्यामधून आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. आणि जेव्हा आपल्या उंबरठ्यावरती असं हळदीचं लेपन आणि शुभचिन्ह जेव्हा आपण काढतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. म्हणून आपल्याला उंबरठ्याचं पूजन हे आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये देवांची पूजा देखील करून घ्यायची आहे. या दिवशी देव तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत. स्वच्छ तुम्ही पंचामृतने किंवा मग पितांबरीने सुद्धा तुम्ही हे देव स्वच्छ करू शकता. यानंतर देवांना नवीन वस्त्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. नवीन वस्त्र देवघरामध्ये टाकायचं आहेत. त्याचबरोबर एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये मागच्या साईडने काढायचं आहे. जे आपलं देवघर असतं, देवघराची जी मागची बाजू असते तिथे तुम्हाला एक स्वस्तिक हे काढायचं आहे. त्या स्वस्तिकला सुद्धा मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुमच्या देवघरातला दिवा हा प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये त्या स्वस्तिकवरती लावायचा आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करत असतो आणि हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. घरातले पैशांच्या अडचणी या दूर होतात, घरातली इडापिडा ही घराबाहेर निघून जाते. यामुळे आपल्याला असा एक दिवा स्वस्तिकवरती आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार म्हणजे प्रभू परशुरामांचा जन्मदिवस जो आहे तर तो सुद्धा आपण या दिवशी साजरा करत असतो. आणि त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा केली जाते. माता पार्वतीने या अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेचा अवतार धारण केला होता आणि म्हणून या दिवशी अन्नपूर्णेची सुद्धा पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं.
म्हणून आपल्याला या दिवशी अन्नपूर्णा मातेची आवर्जून पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो, म्हणून आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ करायचं आहे. यानंतर ना आपल्या गॅसवरती किंवा गॅसच्या मागच्या साईडला सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्या गॅसची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे, फुलं अर्पण करायची आहेत, दिवा देखील लावायचा आहे आणि या दिव्याने तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघराला म्हणजे तुमच्या गॅस शेगडीला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गॅसची म्हणजे आपल्या स्वयंपाकघराची पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात अन्नपूर्णा माता वास करेल. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. जे अन्न आपण खातो त्यातून कुठल्याही बाधा आपल्याला होणार नाही. म्हणून या दिवशी अन्नपूर्णा देवीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला आपण जे तांदूळ अर्पण केले असतात ते तांदूळ देखील तुम्हाला या दिवशी बदलायचे आहे. त्याचबरोबर हा दिवस खरेदीसाठी सुद्धा खूप शुभ मानला जातो. जर तुम्हाला एखादी वस्तू खरेदी करायची असेल, मग ती धार्मिक पुस्तके असेल, देवघरातली एखादी वस्तू असेल किंवा इतर कुठली वस्तू तुम्हाला घ्यायची असेल तर हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक दिवस आहे. यामुळे या दिवशी तुम्ही शुभ वस्तूंची सुद्धा खरेदी करू शकता. तुमची महत्त्वाचे कामाची सुरुवात सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. तुम्हाला होईल तेवढं दान हे आवर्जून करायचं आहे. हे दान केल्याने जे पुण्य तुम्हाला मिळणार आहे ते तुमच्याकडे अक्षय राहणार आहे, त्याचा कधी क्षय होणार नाही, अखंड तुमच्याकडे राहणार आहेत. म्हणून आपल्याला दिवशी आवर्जून होईल तेवढं दान जे आहे तर ते करायचं आहे. मग तुम्ही हे अन्नदान करू शकतात, पाणीदान करू शकतात, वस्त्रदान देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा देखील करायची असतात. त्यामध्ये तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा जो बीज मंत्र असेल त्याचंसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या सर्व सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीच्या मानल्या जातात. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जास्तीत जास्त जप करायचा आहे. विष्णू सहस्रनामावली जी आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे किंवा श्रवण तुम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला घरामध्ये हे काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.